अंबड गावातील उपसरपंच नाथा भोर यांनी ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. नाथा भोर दोन टर्म उपसरपंच पदाचा पदभार स्वीकारणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी हा राजीनामा अचानक का दिला याची चर्चा गावात सुरू आहे. नाथा भोर यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांनी सध्या बोलण्यास नकार दिला आहे. त्यांनी एकच गोष्ट सांगितली, मी विकास कामासंदर्भात बोललो, ती कामे पूर्ण देखील केली. त्यातील गावातील अंबड महिला भवन बांधकाम करणे पंधरा लक्ष, हनुमान देवस्थान क वर्ग निधी सभामंडप बांधकाम करणे पंधरा लक्ष, स्मशानभूमी सुशोभीकरण करणे दहा लक्ष, सामाजिक न्याय विकास योजनेअंतर्गत सभागृह बांधकाम करणे पंचवीस लक्ष, ग्रामपंचायत स्तर अंबिका विद्यालयासाठी स्वच्छतागृह बांधकाम करणे दहा लक्ष, रामा पन्नास अंबड ते लिंबाची वाडी रस्ता डांबरीकरण करणे एक कोटी, इजिमा सत्तावीस अंबड ते बिरोबा वस्ती डांबरीकरण करणे आठ लक्ष, खासदार निधी अंतर्गत कानिफनाथ मंदिर सभामंडप करणे पाच लक्ष, आमदार निधी अंतर्गत लिंबाची वाडी दहा लक्ष सभामंडप, मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत लिंबाची वाडी ते चिंचखंड वाघजाळ रस्ता चार कोटी सतरा लक्ष, अल्पदरामध्ये लोकांसाठी आर ओ प्लांटच्या माध्यमातून कमी दरामध्ये फिल्टर पाणी एक रुपयामध्ये एक लिटर पाणी, दहा रुपयामध्ये वीस लिटर पाणी सर्व ग्रामस्थांना ग्रामपंचायतीचे सर्व मोफत दाखले गेली तीन वर्षापासून उपलब्ध करून देण्यात आले. अशी कामे मी पूर्ण केली. माझा शब्द मी पाळला. आता पुढे काहीही बोलण्यास त्यांनी नकार दिला आहे. शशिकांत सरोदे, Janpradhan news, Akole.